चार पाच दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाने जे धुमाकूळ घातलेला आहे त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील शेती, शेतीचे पिके, जनावरे आणि अनेक माणसांचे जीव पण गेलेला आहे. अशा वेळेला शेतीच्या आधारावर जगाला पोसणारा शेतकरी संकटात असल्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचं पिकाचं हेक्टरी पन्नास हजार रुपये ताबडतोबीनं नुकसान भरपाई maharashtra सरकारने जाहीर करावं. ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलंय त्यांनाही ताबडतोबीने घरे दुरुस्त करण्यासाठी नुकसान भरपाई द्यावी किंवा सोबतच पाच लाखाचं घरकुल त्यांनाही मंजूर करावं अशी मागणी घेऊन या ठिकाणी हा निवेदन देण्यात आलेला आहे. शहरामध्ये सुद्धा प्रचंड नालागड्डा असेल, गंगानगर असेल इत्यादी फ्लड फ्लड झोनमधल्या लोकांना गेली चार पाच दिवसापासून तिथून शिफ्ट करून त्यांना सरकारला जगवण्याची गरज पडते. तेव्हा फ्लड झोनमधले जे काही विभाग आहेत kinwat शहरामधले कायमचे त्या फ्लड झोनमधून या सर्व लोकांचं ताबडतोबीनं पुनर्वसन झालं पाहिजे ही पण मागणी आम्ही या ठिकाणी करतो आहे. आणि पर्यायी जमीन सरकारने दिलं पाहिजे, लोकांना घरं दिली पाहिजे आणि कायमस्वरूपी पुराची जी परिस्थिती आहे शहरामध्ये घुसणं ते कायमस्वरूपी शहराची रचना सुद्धा या फ्लड झोनला रोखण्यासाठी प्रयत्न करावं अशी मागणी या ठिकाणी करण्यात येते. आणि म्हणून पीक विमा ताबडतोबीने या नुकसान भरपाईमुळं जे कोणी पीक विमा काढलेला आहे त्यांना आता कुठल्याही कंडिशन न ठेवता ताबडतोबीने पीक विम्याचे पैसे त्यांना ताबडतोब दिले पाहिजे अशी मागणी घेऊन या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. maharashtra Devendra Fadnavis सरकारने ताबडतोबीनं जे लोक मेलेले आहेत त्यांच्या परिवाराला ताबडतोबीनं पाच लाखाचे चेक ते देतील आणि शेतकऱ्यांचं नुकसान भरपाईसाठी ताबडतोब पंचनामा करतील आणि नुकसान भरपाई सुद्धा दिवाळीच्या नंतरच्या ऐवजी ताबडतोब आणि तात्काळ मिळेल अशी व्यवस्था करावी अशी मागणी भारताचा communist पक्ष मार्क्सवादी आणि किसान सभेच्या वतीने आम्ही या ठिकाणी करतो.